Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आपलं आंदोलन चालू आहे. प्रामुख्याने आपल्या मागण्या काय आहेत आणि एकंदरीत विषय काय आहे?
माझा विषय आहे की प्रामुख्याने पहिला विषय आहे की 2013ला लेखापाल यांची भरती झालेली होती आणि दुसरा मुद्दा आहे की 2024ला एक 47 जणांची भरती झाली होती. ह्या दोन्ही विषयात की 47 जणांची भरती झाली होती, त्यानंतर काही दिवसांना जर निकाल लागल्यानंतर 2 दिवसांनी ठराव घेण्यात आला मंदिर संस्थांचा की 13 जणांची त्यांना अतिरिक्त जागा लागणार आहे. जागा लागणार असा ठराव घेतला, पण ठराव घेतल्यानंतर त्यांनी कुठलीही पूर्वसूचना त्यांच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या संकेतस्थळी कुठलीही त्यांनी टाकली नाही. त्यानंतर कशी भरती केली, काय केली भरती, त्यात कुठलाही उल्लेख नाही. त्यांनी मंदिर संस्थाने पहिल्या 47 जणांची भरती केली होती. 47 जणांची पेपर घेतले, बाकी सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यावेळेस सगळं लिखित पद्धतीने सगळ्या करण्यात आल्या. पण नंतर जे दुसरा जो मुद्दा आहे की वेबसाईटवर टाकणं किंवा तुम्हाला 13 जणांची भरती घ्यायची होती, मग कशा पद्धतीने तुम्ही भरती घेतली? मग एका भरतीला तुम्ही 10-10 जण, 10-10 उमेदवार तुम्ही बोलवले, हे कशामुळे बोलवले? तुमचं तर ठरलं होतं ना की जो उमेदवार याच्यानंतरचा जो उमेदवार असेल त्याला तुम्ही नोकरी देणार होता, मग 10-10 उमेदवार कशासाठी बोलवले? आणि तुम्ही संकेतस्थळी ह्या सगळ्या गोष्टी का टाकल्या नाहीत? कारण की उमेदवार पूर्ण महाराष्ट्रातनं आपल्या पेपर दिले होते, महाराष्ट्रात सगळीकडे दिले होते की वेबसाईटवर टाकणं बंधनकारक आहे. हा मोठ्या संख्येचा विषय आहे की यांनी वेबसाईटवर का टाकलं नाही? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की 2024 भरती 13 जागेची भरती झाली आहे, त्याच्यामध्ये यांनी वेबसाईटवर एकही गोष्ट टाकलेली नाही. का टाकली नाही? त्यांनी असेल तर तहसीलदार साहेब असतील किंवा ह्यांच्या संदर्भात जो अधिकार असेल त्यांनी समोर चर्चेला बसावं, समोर सांगावं. मी माहिती अधिकार माहिती मागवली तर आम्ही संकेतस्थळी टाकली नाही, वर जिल्हाधिकारी साहेबांना विचारतो, असं उडवाउडवीची उत्तर आहे अधिकारी. मागील 6 महिन्यापासून मी या गोष्टीच्या पाठपुरावा, कुठलेही त्यांनी ठोस पुरावे देत नाही. मग याचा अर्थ काय झाला की हा भरती घोटाळा आहे. माझी एवढीच मागणी आहे, 2024 मध्ये जी भरती झाली आहे त्याची वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करण्यात यावी आणि तात्पुरत्या स्वरूपाची जी 13 जणांची किंवा 15 जणांची काय भरती झाली आहे ती स्थगित करण्यात यावी आणि त्यानंतर याचा पूर्ण खुलासा करण्यात यावा आणि खुलासा केल्यानंतरच त्यांना जॉईनिंग करण्यात यावी. तात्पुरत्या स्वरूपात त्यांना निलंबित करण्यात यावे आणि यांची वरिष्ठाकडे चौकशी करून ह्या जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा आहे माझा 2013 भरती. 2013 भरतीमध्ये लेखापालाची भरती केली. त्यावेळेस जे नियमवाटी असतात शासनीय 2005च्या प्रमाणे, 2005चा कायदा काय म्हणतो, लहान कुटुंब प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. मंदिर संस्थांना कुठलंही लहान कुटुंब प्रमाणपत्र घेतलं नाही. आतापर्यंत मंदिर संस्थांमध्ये माझ्या माहितीनुसार, मी माहिती अधिकार माझी माहिती 4 ते 5 कर्मचाऱ्यांना अपत्य 3च्या वर अपत्य आहे, तरी मंदिर संस्थान त्यांच्यावर कारवाई का करत नाही? मी तहसीलदार साहेबांनाही प्रश्न विचारला तर तहसीलदार साहेब म्हणजे त्याच्यावर काय कारवाई करायचा हा GR नाही. त्याच्यापेक्षा लाजिरवाणी काय गोष्ट.
मी आता त्यांना GR दिलेले आहेत, माझ्याकडे पुरावे सगळं काय दिलेले आहे. आता मला फक्त एवढीच अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब व कलेक्टर साहेब याच्यावर काय कारवाई करतात.
साधारणतः निवेदनाचा पाठपुरावा आपण किती दिवसापासून करत आहात आणि मंदिर संस्थांकडून आपल्याला काय प्रत्युत्तर मिळालं?
मंदिर संस्थांकडून साधा एक लेटर सुद्धा आलं नाही. आज मागील 6 महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय की मंदिर संस्थांना काल परवा मी माहिती अधिकाऱ्यावर माहिती मागून दिली तर त्यांनी मला फक्त उत्तर दिलंय की आमच्याकडे लहान कुटुंब प्रमाणपत्र नाही. नाहीचा अर्थ काय? मग शासनाने नियम कशासाठी केला? मग तुम्ही ह्या नवीन भरतीला तुम्ही त्यांच्याकडे प्रमाणपत्र का घेतले? माहिती अधिकाऱ्याकडे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे हो का? स्वतः सहाय्यक आयुक्ताला सस्पेंड केलेलं आहे. माझ्याकडे पेपर संस्थांचे अधिकारी GR घेऊन गेलेत, त्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त त्यांना डिबार केलेला आहे. हो का? ही लोकमतची बातमी आहे. आणि तुम्हाला एक दोन गोष्ट सांगतो, मंदिर संस्थानं ह्या भरतीच्या वेळेस प्रमाणपत्र घेतले हे पण दाखवतो. 2005च्या नियमाप्रमाणे प्रमाणपत्र पण घेतले. मग 2005ला हा कायदा लागू झाला, 13ला भरती झाली आणि 2000 आता भरतीचं काय आहे? 2024 ला भरती झाली. मग तुम्ही प्रमाणपत्र का घेतले नाही? मग या दोषी कोण आहे? मग तुम्ही पैसे देऊन भरती केली का? तुम्ही मला ना पैसे देऊन भरती झाली का मंदिर संस्थांची? पहिल्यांदा तुम्हाला ऐका, 4 दिवसाखाली तुम्हाला लगेच कळतं की 47 जणांची तुम्हाला जागा आहे. तुम्ही पेपर घेता 47 जणांचे आणि अर्धा रात्री तर तुम्हाला 13 जणांची गरज कशाला लागते? ठीक आहे, लागली, पण तुम्ही भरती लिगली पद्धतीने करा ना. भरती जी आहे ती लिगली पद्धतीने करा. एवढे पुरा तुमच्याकडे एक सुद्धा माहिती नीट नाही. मंदिर संस्थान आहे का काय आहे? तुम्ही क्लिअर आहे ना? यात दाखवा तुम्ही मला एक माहिती त्यांची क्लिअर आहे का? कुठली माहिती दिली त्यांनी क्लिअर? हो का, यात लिहून दिले मला. हो का, साहेब आयुक्त यांना सस्पेंड केलंय. तसा GR पण मी मंदिर संस्थांना दिलेला आहे. आत्ताच त्यांचे अधिकारी पाटील साहेब म्हणून त्या आलते, त्यांना GR पण दिलेला आहे. हे पुरावे आहेत. अजून काय पुरावा पाहिजे? शासनानं कायदा कशासाठी काढलाय? तर मंदिर संस्थांना कायदा नाही का? शासकीय ना, शासकीय नियमाप्रमाणे तुम्ही घेता ना, पेन्शन घेता, सगळ्या गोष्टी घेता, नियम शासकीय आहे, पण त्याला शासकीय नियम लागू आहेत का नाही? मग अधिकाऱ्यांना अभय कुणाचा? आज 2013 पासून हो अधिकारी जो काय असतील तो अधिकारी खुर्चीवर आहे, मग त्याला अभय कुणाचा?
आपल्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील दिशा काय असणार आहे?
पुढील दिशा मंदिर संस्थांच्या पुढं मी माझ्या मागण्या मी आता तहसीलदार साहेबांना किंवा त्यांना पत्र दिलेलं आहे. अटीचं ज्या नियम अटी आहेत माझ्या, त्या मी या सगळ्या मंदिर संस्थांना दिलेल्या आहेत. त्यांनी जर आता त्या अटी जर मान्य केल्या नाही किंवा 15 दिवसात जर त्या अटी मान्य नाही केल्या तर मंदिर संस्थांसमोर आमचा आत्मदहन राहील. आमच्या एवढ्या अटी जर मान्य केल्या तर आम्ही काय करू? दोन्ही विषय एकत्र करून आम्ही कोर्टात बसलो. 2013 सगळे मुद्दे टाकले कुठले कुठले. हा?
बोला की.
GR ह्याला टाकू का? GR तुम्हाला जी आहे शासनाचा.
GR आहे, शासनाचा GR आहे, याप्रमाणे सगळ्या गोष्टी शासनाचा GR आहे. त्यांनी 2000 गायाला तर केलेलं आहे निवेदन. त्याच तिसऱ्या महिन्यात एका अधिकाऱ्याला आयुक्ताला सस्पेंड केलेलं आहे, ही एक विषय. आणि ही बाकीचे जे विषय आहेत तुम्हाला अजून काय पाहिजे? तर ह्या भरतीला आहे का नियम कसा 2022 पासून आपला 2005 पासून लागू आहे की 3 अपत्याचा असला किंवा काय असलं तर त्याला कार्य सस्पेंड करायचा अधिकार आहे. मग आपली मंदिर संस्थाची भरती झाली 13ला, मग 13ला घेणं बंधनकारक आहे. मग बंधनकारक आहे तर आपल्या मंदिर संस्थाने मला काय लिहून दिलंय की आम्ही त्यांच्याकडून कुठले प्रमाणपत्र घेतलं, ते घेतलं ते मंदिर संस्थाचा विषय का घेतलं नाहीत, मंदिर संस्था जावई असतील किंवा काय असतील ते आम्हाला माहिती. त्याच्या हिशोबाने त्यांच्यावर कारवाई करणार, जे शासकीय नियमाप्रमाणे जे आहे त्यांच्यावर कारवाई करणार. आणि तुळजापूर आम्हाला अशी माहिती आहे की तुळजाभवानी मंदिर संस्थामध्ये अजून काही अशी लोक आहेत की त्यांचे पण काही अपत्याचा विषय अजून असा आहे, त्यांच्यावर पण एकच अधिकारी म्हणून नाही, पण जी 2005च्या पुढची भरती झालेली आणि ज्या अधिकाऱ्यांना अपत्य जास्त आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि जो सोन्याचा आधीचा जो दुसरा माझा त्यांचा मुद्दा होता 2013 मध्येच त्यांच्याकडं ह्या लेखापालकडे जो विषय होता त्या विषयामध्ये त्यांनी जे मला सोन्या चांदीचा अहवाल दिलाय त्याच्यामध्ये माझ्याकडे पहिला अहवाल जो आहे मी माहिती अधिकारात मागवला आहे आणि त्याच्यात त्यांनी भरपूर खाडाखोड केलेली आहे. विषय काय भरपूर खाडाखोड करून त्यांनी मला अहवाल दिलेला आहे आणि ज्या अधिकाऱ्यांना जो मला अहवाल दिलाय त्याच्यावर पहिल्यांदा कारवाई करण्यात यावी. आणि तर मंदिर संस्थांमध्ये विषय कसा व्हायला, आम्ही एखादं निवेदन जर दिलं तक्रार देतो तुमच्यावर तर निवेदन गायब व्हायला लागले. हा मोठा विषय आहे की मंदिर संस्थांमध्ये जर आम्ही एखाद्या मागणीसाठी जर विषय दिला तर निवेदन सुद्धा गायब होतं. ह्याच्याकडे मंदिर संस्थांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन कारवाई केली पाहिजे.
व्यवस्थित लक्ष द्यावं.
आणि आमची आता एवढीच मागणी आहे की आमच्या दोन आणि मंदिर संस्थांची 2024ला आता भरती केली होती, ठीक आहे, भरती केली होती, काय गेल्यानं त्यांनी पद वाढवायचं ठरवलं काय, ठीक आहे. तुम्ही परीक्षा घेताना 47 जणांची भरती केली, बरोबर. तुम्हाला जर लगेच 8 दिवसांनी एवढे 13 काय 15 जणांची तुम्ही भरती केली, तुम्हाला आधी तुम्हाला मंदिर संस्थांना भरती करण्यासाठी अधिक लोक पाहिजे होते, तुम्ही एवढा 8 दिवसातच कसं काय तुम्हाला जास्त गरज पडली? ठीक आहे, तुम्ही पहिल्यांदा केली ना 47 जणांची भरती केली, मान्य आहे. त्यानंतर तुम्ही भरती किती केली, 13 का 15 जणांची काहीतरी भरती केली.
13 जण
ही भरती करताना तुम्ही वेबसाईटवर टाकणं किंवा आता मी आहे पुण्याचा आहे की मी मुंबईचे कुठं काय, तुम्ही एक तरी वेबसाईटवर त्याचा उल्लेख केला आहे.
ॲडव्हर्टाईज दिलेली नाही त्याची.
जे काय ते आमचे मुद्दे जे आहेत आम्ही तुम्हाला लिखित स्वरूपात दिलेत, ते उत्तर आम्हाला जर
तहसीलदार नाहीत का? तहसीलदार ये म्हणा त्याला, मग इथं येऊ द्या, बोला की त्याला, एवढं काय
आपल्या काय लिखित स्वरूपात कोणी कधी ना त्यांनी देतील कोणी देतील, हो का, आपल्या लिखित स्वरूपात मिळण्याशी मतलब आहे, त्याची आम्हाला लिखित स्वरूपात द्यावं एवढी आमची अपेक्षा.
झाले आहेत, पण त्यांचं निवेदन करायची त्याला झोपता नाही का?
चालतं, आम्ही बसतो, आमच्या लिखित स्वरूपात आमच्या मागण्या मांडल्या, आम्ही जागेवर उठतो.
असल्या भ्रष्टाचार अधिकाऱ्याचं करायचं काय? असल्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा. भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा.
वंदे वंदे. असल्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा. वंदे वंदे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा. वंदे वंदे. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन, आमच्या मागण्या मान्य करा. वंदे वंदे.
ते नाही, ते नाही. आणि बरंच साहेबाचं असं म्हणणं होतं,
वंदे वंदे वंदे. भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्याचं करायचं काय? निघाले भरती करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? लाच खाणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या नावानं.
पुढचं नको बोलू, ते वाढायला लागले वेटी.
इथे बसतात बघा म्हणजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.